कर्नाटकी बेंदूर सणाच्या निमित्तानं इचलकरंजी शेतकरी तरुण बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं लाकूड ओढण्याच्या शर्यती झाल्या. त्यामध्ये मोठ्या गटात यश बेलेकर यांच्या बैलानं बत्तीस पूर्णांक चार सेकंद अशी वेळ नोंदवत प्रथम क्रमांक पटकावला. शिवाय सुट्टा बैल पळवणे शर्यतीत बादल ग्रुपनं प्रथम क्रमांक मिळवला. या शर्यती पाहण्यासाठी शौकीनांनी गर्दी केली होती.
इचलकरंजीतील कर्नाटकी बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा होतो. या निमित्तानं इचलकरंजी शेतकरी तरुण बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं बैलांच्या लाकूड ओढण्याच्या शर्यती, जनावरांचं प्रदर्शन, कर तोडणे असे उपक्रम आयोजित केले जातात. डीकेटी प्रशालेच्या पटांगणावर मोठ्या गटातील बैलांच्या लाकूड ओढण्याच्या आणि सुट्टा बैल पळवण्याची शर्यत झाली. त्यामध्ये मोठ्या गटात बारा आणि सुट्टा बैल पळवणे शर्यतीत साठ बैलांची नोंद झाली होती. प्रगतशील शेतकरी अजित देवमोरे, काशीनाथ गोलगंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांच्या हस्ते मैदान आणि लाकूड पूजन करून शर्यतीला प्रारंभ झाला. लाकूड ओढण्याच्या शर्यतीत यश बेलेकर यांच्या बैलानं बत्तीस पूर्णांक चार सेकंदाची वेळ नोंदवत प्रथम क्रमांक पटकावला, तर दीपक पाटील यांच्या बैलानं तेहतीस सेकंद आणि चंद्रकांत बंडगर यांच्या बैलानं तेहतीस पूर्णांक सात सेकंद वेळ नोंदवत अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवला. सुट्टा बैल पळवण्या स्पर्धेत बादल ग्रुपनं प्रथम क्रमांक मिळवला. हरीश खरात यांच्या बैलानं द्वितीय तर उमेश कोळेकर यांच्या बैलानं तृतीय क्रमांक पटकावला. माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, नायब तहसीलदार संजय पुजारी, मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, अहमद मुजावर, डॉक्टर विजय माळी, शांताप्पा मगदूम यांच्यासह अनेक शर्यत शौकीन यावेळी उपस्थित होते. दरम्यान एकवीस जूनला श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात जनावरांचं भव्य प्रदर्शन होणार असून बावीस जूनला पारंपरिक कर तोडणे आणि स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे.